आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयात जागतिक योग दिन उत्साहात साजरा. आराई, बागलाण तालुक्यातील आराई येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयात जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक ईश्वर वाघ यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना योग दिन व योगाचे महत्त्व आपल्या मनोगतात व्यक्त केले व योगाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. यावेळी विद्यार्थ्यांकडून विविध प्रकारचे योगासने करून घेण्यात आली. जागतिक योग दिनानिमित्त शालेय व्यवस्थापन समितीचे डॉक्टर गोकुळ अहिरे, शांताराम अहिरे, मोठाभाऊ अहिरे, बागलाण वृत्तांत न्यूजचे सहसंपादक व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष विनायक इनामदार यांनी योग दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांसमवेत योगाचे विविध प्रकार करून सहभाग घेतला. यावेळी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक IG वाघ, माध्यमिक शिक्षक PD Jagtap, BS Gangurde, KP Landge, KR Gawali, SN Pawar, BD Mahale, माध्यमिक शिक्षिका श्रीमती बागुल, श्रीमती CD Sonawane आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.